हाय यूट्यूब फॅमिली, हे पहा किती मस्त आपल्या ह्या खरवसाच्या वड्या आहेत, किती सुंदर अशा तयार झालेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही, कडक कडक आहेत. अशी एक महिना टिकणारी ह्या खरवसाच्या कवळ्या दुधाच्या वड्या. चला तर मग रेसिपीला चालू करूत आपण. रेसिपी पूर्ण पहा. हाय यूट्यूब फॅमिली, Rani Dahifale व्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. हे पहा, आपली म्हैस जनलेलीच आहे. तर म्हशीच्या कवळ्या दुधाचं मी मस्तपैकी अशा वड्या तयार करणार आहे. त्याकरताच हे पहा, हे म्हशीचा चिक मी मस्तपैकी असा गाळून घेतलेला आहे. हे चीक आपल्याला मस्त अर्धा एक तास उकडून घ्यायचा आहे. हे उकडल्यानंतर मस्तपैकी खिसून घ्यायचा आणि मग त्याचे लाडू बांधू वाटले लाडू किंवा आपण अशा वड्या तयार करणार आहोत. त्याकरताच हे पहा, असं डब्यामध्ये कवळं दूध आपण गाळून घेतलेलं आहे आणि शेगडीवरती पाणी गरम करायला पण ठेवून घेतलेलं आहे. शेगडीवरती पाणी गरम झालं की हे डब्बा आपण ठेवून घेऊ. मस्तपैकी हे कवळं दूध चांगलं उकडून घ्यायचं. हे पहा, पाणी गरम होत आहे, वाफा निघत आहेत. चांगलं पाणी गरम झालं की आपण डब्बा ठेवून घेऊ. हे पहा, मस्तपैकी असा डब्बा ठेवून घेतलेला आहे आपण. ह्या चिकामध्ये आपण काहीसुद्धा टाकलेलं नाही, साखर नाही ना विलायचीची पूड टाकलेली नाही. असंच आपल्याला मस्तपैकी उकळून घ्यायचं आहे. प्रत्येकाची खिरस खरवस करण्याचा अलग अलग पद्धत राहते. मी पण अशा पद्धतीचा खरवस करते आणि उकडून पण करते, त्याच्यामध्ये साखर वगैरे सर्व टाकून. पण अशा पण पद्धतीनं खरवस खूप छान लागतो खायला. चला तर मग आता याच्यावरती एखादी कवर ठेवून घेऊत आणि मस्तपैकी उकडून घेऊत अर्धा तास. हे बघा, ह्या आपण पातेल्यामधून उकडाय ठेवलेला होता, हे काढला. हे आता थोडंसं थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर मस्तपैकी याला आपण खिसून घेऊ. गरम आहे सध्याच्याला, थंड झाल्यावर खिसून घेऊ.
हे पहा, असं काढून घेतलेलं आहे. हे थंड झालं आहे, आता आपण ह्याला खिसणार आहोत. चला मग खिसून घेऊत. हे पहा, व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून खिसताना दाखवलेलं नाही. ह्या खिसणीच्या सहाय्यानं मस्तपैकी आपण हा असं खीस तयार करून घेतलेला आहे. चला तर मग मस्तपैकी आता आपण साखर टाकून याला शिजवून घेऊ. हे पहा, आपण शेगडीवरती ठेवलेलं आहे साखर मिक्स करून. हे पहा, मस्तपैकी किती आपल्या हे वड्या शिजत आहेत. खीस पाहू शकता तुम्ही. हे पहा, मस्तपैकी आपल्या ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. पाहू शकता किती सुंदरपैकी कवळ्या दुधाच्या आपल्या खरवसाच्या. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा. ह्या खरवसाच्या वड्या एक महिना टिकतात हवाबंद डब्यामध्ये. चला तर मग बाय, भेटू तशाच नवीन एखाद्या ब्लॉगमध्ये उद्याच्याला.